नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून एक दिवसाच्या सहलीसाठी पुण्यातील निसर्गरम्य ठिकाण रामदरा मंदिर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या मंदिर परिसराविषयी व तीर्थस्थळाविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, शहरामधील कॉन्क्रीटच्या जंगलात घुसमटलेला श्वास मोकळा करण्यासाठी वीकएंडला वर्दळीपासून दूर जाण्याची निकड अनेकांना भासते. एकांत मिळेल, निसर्गाचं सानिध्य अनुभवता येईल, ही त्यामागची भावना. अशी एक जागा पुणे शहराजवळच आहे हे अनेकांना कदाचित माहीत नसेल. पुण्यापासून अवघ्या 26 किलोमीटरवर असं एक स्थळ आहे, त्याचं नाव रामदरा. अगदी निसर्गाच्या कोंदणात वसलेल्या मंदिराला एकदा तरी आवर्जून भेट दिलीच पाहिजे. रामदरा मंदिर हे निसर्ग, शांतता, धर्म आणि इतिहासाचे परिपूर्ण मिश्रण आहे. हे मंदिर पुणे शहराच्या बाहेरील लोणी काळभोर गावात आहे. 1970मध्ये श्री देवीपुरी महाराज म्हणजेच धुंडीबाबा यांनी डोंगरात सापडलेल्या प्राचीन अवशेषाजवळील ग्रामस्थांच्या मदतीने मंदिर बांधले. स्थानिकांच्या मते तेथे प्राचीन काळातील काही प्राचीन मंदिरे आणि एक विहीर होती, जी प्राचीन काळात भगवान राम आणि देवी सीता वापरत असत असे मानले जाते. बाबांनी स्वतः मंदिराची रचना वास्तुशास्त्रच्या प्राचीन शास्त्रानुसार केली आहे. पावसाळ्यात पावसाचे पाणी साठवणाऱ्या खंदक आणि तलावाची रचना केली. प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांचं याच ठिकाणी काही काळ वास्तव्य होतं, म्हणून या भागाला रामदरा हे नाव पडलं अशी कथा सांगितली जाते. एका तळ्याच्या मधोमध रामदऱ्याचं मंदिर आहे. भाविकांना मंदिरात जाता यावं यासाठी तळ्यावर पूल बांधला आहे. महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कोणत्याही मंदिराला टपऱ्या आणि दुकानांनी गराडा घातलेला असतो, तसा या मंदिराभोवती नाही. प्रत्यक्ष मंदिर आणि तलावाचा परिसर वृक्ष आणि लता पल्लवांनी सुशोभित झाला आहे. तळ्यात कमलकुंज आहेत आणि त्याभोवती फिरणारी बदकही आहेत. काही वृक्षाभोवती बसण्यासाठी पार बांधलेले आहेत. या मंदिराची उभारणी प्राचीन काळी झाल्याचं सांगितलं जातं. शिवकाळात आणि नंतर पेशवाईत या मंदिराची डागडुजी झाली. त्यानंतर थेट 1970मध्ये मंदिराचा कायापालट करण्यात आला. मंदिरात महादेवाची पिंड आहे. हे मूळ महादेवाचं मंदिर. तथापि सुशोभीकरणानंतर गाभाऱ्यात राम, लक्ष्मण आणि सीता तसेच श्री दत्तगुरूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिराच्या कायापालटामागे श्री देवपुरी महाराज उर्फ धुंदीबाबा यांचा फार मोठा सहभाग होता. मंदिरापासून जवळच त्यांनी स्थापन केलेला आश्रम आहे. मंदिर परिसरातील घनदाट वृक्षराजीमुळे विविध प्रजातीच्या पक्ष्यांचाही इथं राबता असतो. मंदिराच्या भिंतीवर संतांच्या मूर्ती आहेत. भगवान शंकर तांडव नृत्य करत असलेली एक शिल्प आहे. मंदिरासमोर एका चबुतऱ्यावर संगमरवरी नंदी आणि दुसऱ्या चबुतऱ्यावर हनुमानाची मूर्ती आहे. पुणे सोलापूर महामार्गानं अवघ्या एका तासात या ठिकाणी पोचता येतं. मंदिर परिसरात स्थानिकातर्फे चालवण्यात येणाऱ्या उपहारगृहात चांगले आणि रुचकर पदार्थ मिळतात. शाकाहारी जेवणाचीही इथं सोय होऊ शकते. रामदरा मंदिरापर्यंत तुम्ही कसे जाल? साधारणपणे पुण्यापासून 26 किलोमीटरवर पुण्याहून सोलापूर महामार्गाने लोणी काळभोर गावातून उजवीकडं एक छोटा रस्ता गेला आहे. या रस्त्यानं 5 ते 6 किलोमीटर अंतरावर हे रामदरा मंदिर आहे. स्वारगेटहून लोणीपर्यंत राज्य परिवहन खात्याच्या बस आणि PMPMLच्या बसही मिळू शकतात. बसने आल्यास रामदऱ्याकडे रिक्षाने जावं लागतं. मी बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी मोशीहून विश्रांतवाडी मार्गे हडपसर येथे पोचलो आणि तेथून फुरसुंगी मार्गे रामदरा किंवा हडपसर ते लोणी काळभोरद्वारे रामदरा या ठिकाणी पोचता येते. सर्वसाधारणपणे मोशी गावापासून रामदरा हे ठिकाण 1 तास 23 मिनिटे म्हणजेच 43 किलोमीटर अंतरावर आहे. ते हडपसरपासून साधारणपणे 16 किलोमीटर अंतरावर एका निसर्गरम्य अशा परिसरामध्ये वसलेले हे राम मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही शक्यतो स्वतःच्या टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वाहनाने जा आणि निसर्गाचा आनंद लुटा. थोडक्यात रामदरा मंदिराविषयी सांगायचे म्हटल्यास रामदरा मंदिर हे पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोर येथे असलेले एक निसर्गरम्य मंदिर आहे. हे मंदिर श्री देवीपुरी महाराज धुंडीबाबा यांनी 1970मध्ये एका प्राचीन अवशेषावर उभारले. हे मंदिर भगवान शिव आणि पार्वती यांना समर्पित असले तरी येथे राम, सीता आणि लक्ष्मण यांच्याही मूर्तीही आहेत. मंदिराच्या परिसरात तलाव, हिरवीगार झाडी आणि शांत वातावरण आहे, ज्यामुळे ते पर्यटकासाठी एक उत्तम ठिकाण आहे. रामदरा मंदिर परिसरामध्ये हे एक प्रशस्त असे वाहनतळ आहे. हे वाहनतळ श्री क्षेत्र रामदरा शिवालय ट्रस्ट मंदिर सेवा लोणी काळभोर यांच्या वतीने चालवण्यात येते. या ठिकाणी टू व्हीलर गाड्यासाठी 20 रुपये आकारणी केली जाते. हे श्री क्षेत्र रामदरा शिवालय मंदिर सकाळी 7 वाजता सुरू होते आणि संध्याकाळी 5 वाजता बंद होते. या दरम्यानच आपण या ठिकाणी भेट द्यावी. या वाहनतळाजवळच काही फळांची, भाज्यांची दुकाने तसेच काही उपहारगृहही आहेत. या ठिकाणी आपण चहा नाश्ता करू शकता. यानंतर आपण या ओम नमो नारायणा या कमानीतून रामदरा मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. ओम नमो नारायणा या कमानीतून आत प्रवेश केल्यानंतर हा मंदिराकडे जाण्याचा एक लोखंडी पूल आहे. या पुलावरून प्रवेश करताच उजव्या बाजूला आपणाला रामदरा मंदिर दिसते आणि त्याच्यासमोरील तलाव ही सुंदर असा दिसतो. मंदिर परिसरात प्रवेश करतानाच डाव्या हाताला हा हत्ती आपले स्वागत करतो. या ठिकाणी आम्ही काही फोटो काढले.
चप्पल स्टँडवर आम्ही चप्पल काढून मंदिर परिसरात प्रवेश केला. उजव्या बाजूला एक मंदिर दिसले. या मंदिरात श्री देवीपुरी महाराज धुंदीबाबा यांचा पुतळा होता. त्या ठिकाणी नमस्कार करून आम्ही पुढे गेलो. पुढे काही अंतर गेल्यावर डाव्या हाताला श्री गणपती व धुंदीबाबा यांच्या मूर्त्या दिसल्या. त्या ठिकाणी नमस्कार करून आम्ही पुढे निघालो. पुढे गेल्यावर श्री विष्णूचे 10 अवतारातील मंदिर आहे. येथे आपण मत्स्य, कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, विठ्ठल व कली असे 10 अवतारातील मूर्त्यांचे दर्शनही घेऊ शकता आणि पुढे जाऊ शकता. पुढे गेल्यानंतर कालिका माता मंदिर आहे. या मंदिरात आपण कालिका माता मंदिराचे दर्शन घेऊन पुढे मुख्य मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकता. रामदरा मंदिर हे पूर्ण दगडातील बांधलेले 22 खांबावरील असे मंदिर असून मंदिराच्या प्रत्येक खांबावर अनेक देवदेवतांच्या व साधुसंतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. त्यातून आपणास भारतीय रामायण व महाभारतातील माहिती मिळते. रामदरा मंदिरातील शिवपिंड, राम, सीता व लक्ष्मण व दत्तात्रय यांच्या मूर्त्या मुख्य गाभाऱ्यात आहेत. त्यांचे मनोभावे आपण दर्शन घेऊया. श्री हनुमान व श्री गरुड यांच्या मुख्य गाभाऱ्यातील देवाकडे तोंड असलेल्या मूर्त्या आहेत. त्यांचेही आपण मनोभावे दर्शन घेऊया. रामदरा मंदिरातील शिव पार्वती व संगमरवरी दगडातील नंदी यांचे दर्शन आपण घेऊया. रामदरा मंदिराच्या पाठीमागे मोठमोठी उंबर, वड व पिंपळ यांची झाडे असून या झाडाभोवती मोठे पार बांधलेले आहेत. येथे आलेले भाविक व पर्यटक विश्रांती घेऊ शकतात. लहान मुले येथे मनमोकळेपणाने खेळू शकतात. येथे पुरुष आणि स्त्रियासाठी स्वच्छतागृहाची उत्तम आणि सुंदर अशी सोय आहे. यामधील एका उमराच्या झाडाच्या फांद्यावर बसून आम्ही काही फोटो काढले.
तळ्याच्या कठ्यावर बसून आम्ही काही फोटो काढले. तळ्याच्या पाठीमागील बाजूस असलेल्या लोखंडी साकव पुलावर उभे राहून आम्ही असे काही फोटो काढले. असे येणारे पर्यटकही या पुलावर उभे राहून फोटो काढत होते. रामदरा मंदिराच्या बागेत भाविकांना बसण्यासाठी अशा पक्क्या झोपड्यासारख्या दिसणाऱ्या ठिकठिकाणी आरामदायी अशा झोपड्या बनवलेल्या आहेत. या ठिकाणी भाविक किंवा पर्यटक थोडाफार सावलीमध्ये विश्रांती घेतात. मित्रांनो, रामदरा मंदिर, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या पर्यटन स्थळाविषयी बनवलेला व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.